नमस्कार, learnify academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण संख्याज्ञान हा घटक अभ्यासणार आहोत. संख्याज्ञान या घटकांतर्गत आपल्याला सहा अंकी संख्यांचं वाचन व लेखन कसं करायचं हे आज समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूयात. सहा अंकी संख्यांचं वाचन व लेखन कसं करायचं, या अगोदरचा जो व्हिडिओ होता गणिताचा त्यामध्ये आपण पाच अंकी संख्यांचं वाचन लेखन कसं करायचं, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह जे आहेत ती समजून घेतलेली होती. आज आपण सहा अंकी संख्यांचं वाचन लेखन कसं करायचं हे समजून घेणार आहोत. एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला संख्यांचं वाचन करताना करणं अपेक्षित आहे, ती म्हणजे काय, तर दिलेली संख्या कितीही अंकी असू द्या, सहा अंकी असू द्या, सात अंकी असू द्या, अगदी आठ अंकी संख्या असू द्या, ती संख्या वाचत असताना आपल्याला त्या संख्येतील अंकांचे गट करता आले पाहिजेत आणि ते जर गट आपण व्यवस्थित करायला शिकलो तर निश्चितपणे कोणतीही संख्या आपण अगदी अचूकपणे वाचू शकतो. मग ते गट कसे करायचे, तर गट करत असताना आपल्याला एक काम करायचं की एकक स्थानाकडून एकक, दशक आणि शतक ह्याच्यात शेवटचे तीन अंक आहेत यांचा एक गट करायचा. त्यानंतर पुढच्या ज्या दोन संख्या आहेत हजार आणि दश हजार स्थानावरच्या त्यांचा एक गट करायचा. त्यानंतर त्याच्या पुढचे जे काही अंक असतील त्या अंकांचे दोन दोनचे गट आपण करत जायचे. आता आपण आज आपण सहा अंकी संख्यांचं वाचन शिकतोय, तर इथं शेवटचे तीन अंक आहेत त्यांचा एक गट होईल, नंतरचे दोन अंक आहेत त्यांचा एक गट होईल आणि नंतर शेवटी एक अंक उरतोय त्याचा एक गट होईल. म्हणजे इथं आपण हे गट कसे करायचे तर यासाठी आपल्याला स्वल्पविराम वापरायचा आहे. बघा इथं आपण जर दोन स्वल्पविराम दिले तर शेवटच्या तीन अंकांचा एक गट झाला, त्यानंतर दुसरे दोन अंक आहेत त्याच्यानंतरचे म्हणजे हजार आणि दश हजार स्थान त्या दोन संख्यांचा एक गट झाला आणि शेवटचा एक अंक आहे तो आहे लक्ष स्थानावरचा आणि त्या लक्ष स्थानावरच्या अंकाचा एक गट झाला. आणि मग आपण ही संख्या अचूक वाचू शकतो. कशी वाचायची बघा, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार आणि लक्ष. म्हणजे वाचन करताना आपण सगळ्यात मोठं स्थान जे आहे तिथून आपण सुरुवात करतो, म्हणजे आपण सात पासून सुरुवात करणार आहोत. सात हा अंक लक्ष स्थानावरती आहे म्हणून सात लक्ष. त्यानंतरचे जे पुढचे दोन अंक आहेत त्यांना आपण एकत्र वाचायचे. इथं एकत्र संख्या तयार होते अडुसष्ट आणि ह्या एकत्रित संख्यांचं जे स्थान आहे याला आपण हजार असं संबोधायचे. म्हणजे सात लक्ष अडुसष्ट हजार आणि पुढची अंक संख्या जी आहे तीन अंकी जी आपण नेहमी वाचतो त्या पद्धतीने वाचायची आहे, पाचशे बावीस. संख्या वाचन कसं होईल या संख्येचं? सात लक्ष अडुसष्ट हजार पाचशे बावीस. त्यामुळे लक्षात घ्या, गट पाडायला शिका. गट पाडत असताना शेवटून तीन अंकांचा पहिला गट बनवायचा, त्यानंतर पुढच्या दोन अंकांचा एक गट करायचा आणि एक अंकाचा एक गट ठेवायचा. आणि मग वाचन करत असताना ही संख्या आपण पाचशे बावीस वाचतोय शेवटच्या तीन अंकांची पहा. त्यानंतर हे जे दोन अंक आहेत शतक स्थानाच्या नंतर हजार आणि दश हजार स्थानावरचे, त्यांचं वाचन आपण हजार असं करायचं, म्हणजे अडुसष्ट हजार असं होईल. आणि सगळ्यात शेवटी पहिला जो अंक आहे सात, तर तो लक्ष स्थानावरती आहे म्हणून त्याला सात लक्ष असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे या संख्येचं वाचन सात लक्ष अडुसष्ट हजार पाचशे बावीस असं होईल. दुसरी संख्या घेऊयात आपण. इथंही सेम आपल्याला गट पाडायचे आहेत. गट पाडल्यानंतर त्याचं वाचन सात लक्ष दहा हजार पाचशे सव्वीस असं त्याचं वाचन होईल. पुढची संख्या दोन लक्ष चार हजार सातशे छप्पन्न. आता इथं आपण जर पाहिलं तर इथं दश हजार स्थानावरती शून्य आहे, मग ही आपण संख्या एकत्रितपणे चार हजार अशी वाचली, लक्षात घ्या. आणि इथं संख्या वाचत असताना दहा हजार अशी वाचलेली आहे. म्हणजे ही संख्या जी काही तयार होईल या दोन सं अंकांपासून, इथं दहा तयार झाली म्हणून दहा हजार, इथं चार तयार होते म्हणून इथं चार हजार असं आपण वाचलेले, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढची संख्या स्वल्पविराम दिल्यानंतर वाचन करूयात, चार लक्ष एक्कावन्न हजार चौऱ्याण्णव असं तिचं वाचन करता येईल. तीन लक्ष ऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस असं वाचन होईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला सहा अंकी संख्यांचं वाचन लेखन करायचंय. अतिशय सोप्या पद्धतीनं या ठिकाणी सांगितले गेलेले आहे. आणि आपण ही जी ट्रिक आहे ती लक्षात ठेवा. अगोदर गट पाडा आणि गट पाडून त्या संख्येचं वाचन लेखन करायला विसरू नका. पुढे जाऊयात आपण. आता काही गोष्टी ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत ते सोप्या पद्धतीनं न विचारता थोडंसं तुम्हाला अवघड पद्धतीनं विचारलेले असतात. आपल्याला ते ज्ञात असतात, फक्त विचारण्याची पद्धत वेगळी असते. आणि त्यासाठी मग अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की एक एकक म्हणजे एक, दहा एकक म्हणजे दहा, शंभर एकक म्हणजे शंभर, एक हजार एकक म्हणजे एक हजार. ही ही जे आहे ते आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा मुलं इथं गोंधळतात आणि मग अशा प्रश्नांमध्ये चुका होतात, तर त्या टाळायच्यात आपल्याला. किंमत लक्षात ठेवायची व्यवस्थित पद्धतीनं. आता एक दशक म्हणजे किती, तर दहा. दहा दशक म्हणजे किती, एका दशकाची किंमत दहा आहे, मग दहा दशकांची किंमत दहा गुणिले दहा केलं तर शंभर येते. शंभर दशकांची किंमत म्हणजे शंभरला दहा न गुणावं लागेल, एक हजार येईल. शंभर दशक म्हणजे एक हजार. एक हजार दशक म्हणजे दहा हजार त्याची किंमत होईल, लक्षात घ्या.
हेही आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे. एक शतक म्हणजे शंभर, दहा शतक म्हणजे एक हजार, शंभर शतक म्हणजे दहा हजार, एक हजार शतक म्हणजे एक लाख किंवा एक लक्ष आपण त्याला म्हणूयात. आणखी आता आपण थोडंसं एकच संख्या परंतु ते आपण वेगवेगळ्या पद्धतीनं सांगू शकतो, ती कशी सांगायची हे समजून घ्या. एक शतक ही संख्या आपण कशी सांगू शकतो? एक शतक म्हणजे शंभर, मग शंभर ही संख्या तिला आपण एक शतक देखील म्हणू शकतो, तिला आपण दहा दशक देखील म्हणू शकतो. दहा दशकाची किंमत देखील काय होणार आहे, शंभरच येणार आहे. तिला आपण शंभर एकक सुद्धा म्हणू शकतो. शंभर एकक म्हणजे शं-, एक शतक होणार आहे. त्याचबरोबर एक हजार, आता एक हजार ही जी किंमत आहे किंवा ही संख्या आहे, ही संख्या देखील आपण वेगवेगळ्या पद्धतीनं सांगू शकतो. जसं की एक हजार म्हणजे दहा शतक, दहा शतक म्हणजे एक हजार आहे. शंभर दशक म्हणजे सुद्धा एक हजार आहे. शंभर दशक इथं रिपीट झालेलं आहे, शंभर दशक म्हणजे एक हजार आहे. आता दहा हजार, दहा हजार ही संख्या आपण वेगळ्या पद्धतीनं कशी सांगू शकतो? दहा हजार म्हणजे एक दश हजार किंवा शंभर शतक असंही त्याला आपण म्हणू शकतो, किंवा एक हजार दशक, एक हजार दशक म्हणजे देखील दहा हजार, शंभर शतक म्हणजे देखील दहा हजार आणि एक दश हजार म्हणजे देखील दहा हजार. त्यानंतर एक लक्ष ही संख्या आहे पहा, ते आपण कशा पद्धतीने सांगू शकतो? शंभर हजार, शंभर हजार म्हणजे एक लक्ष, लक्षात ठेवा. एक हजार शतक म्हणजे देखील एक लक्ष, दहा हजार दशक म्हणजे देखील एक लक्ष. दहा हजार दशक म्हणजे दहा हजारला दहा न गुणलं की त्याची किंमत एक लक्ष येईल, म्हणजे त्याला आपण एक लक्ष म्हणू शकतो. तर ही जी एककं आहेत ही एककं आपण व्यवस्थित पद्धतीनं लक्षात ठेवायची आहेत आणि ही जर आपण व्यवस्थित लक्षात ठेवली तर मग आपल्याला विचारले जाणारे जाणारे जे प्रश्न आहेत अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ते आपण अचूक पद्धतीनं सोडवू शकतो. आता आपण पुढे जाऊयात, याच्यावरती काही आधारित ठराविक नमुना प्रश्न पाहूयात आपण. आणि सरावासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्टची लिंक मिळेल किंवा तुम्हाला W W W dot learnify dash academy dot com या वेबसाईटला जायचं आहे आणि या वेबसाईटला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी जे टेस्ट्स आहेत या घटकावरती त्या टेस्ट तुम्ही सोडवू शकता. पहिला प्रश्न घेऊयात आपण. पाच लक्ष पाच हजार पाच ही संख्या कशी लिहाल?
पहिला पर्याय आहे, दुसरा, तिसरा आणि चौथा. आपण चारही पर्यायांचं जर निरीक्षण केलं, पाच लक्ष पाच हजार पाच. बऱ्याच वेळा मुलं ज्यांना ही संकल्पना व्यवस्थित समजली नसेल तर ते हे उत्तर देऊ शकतात, पण ही पाचशे पंचावन्न संख्या आहे, लक्षात घ्या. म्हणजे हे हा पर्याय बरोबर नाही आहे. पाच लक्ष पाच हजार पाच पर्याय क्रमांक दोन हा मला योग्य वाटतोय. आपण तिसरा पर्याय सुद्धा बघूयात. इथं पन्नास हजार पाचशे पाच ही संख्या आहे. पाहिजे सुरुवातीला शून्य दिलाय तर या शून्याला किंमत नसते, म्हणजे ही पाच अंकी संख्या आहे पन्नास हजार पाचशे पाच आणि शेवटची देखील तीच संख्या आहे पन्नास हजार पाचशे पाच. म्हणजे या प्रश्नाचा बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच लक्ष पाच हजार पाच. प्रश्न क्रमांक दोन, अडीच लाख ही संख्या कशी लिहाल? बघा अशा पद्धतीने देखील आपल्याला संख्या विचारल्या जातात. अडीच लाख याचा अर्थ काय? दोन लाख पूर्ण आणि अर्धा लाख. एक लाखाची किंमत किती होते? तर एक लाख म्हणजे शंभर हजार, मग अर्धा लाख म्हणजे पन्नास हजार, हे लक्षात घ्या. मग अडीच लाख म्हणजे दोन लाख पूर्ण आणि वरती पन्नास हजार, दोन लाख पन्नास हजार ही जी किंमत आहे त्याला आपण अडीच लाख असं म्हणतो. पर्याय क्रमांक एक जो आहे तो इथं आपण जर नीट निरीक्षण केलं, एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, म्हणजे ही पंचवीस लाख ही संख्या आहे, म्हणजे हा पर्याय बरोबर होऊ शकत नाही. पर्याय क्रमांक दोन पंचवीस हजार ही संख्या आहे, हा सुद्धा पर्याय होणार नाही. पर्याय क्रमांक तीन हा दोन लाख पन्नास हजार असा पर्याय आहे आणि पर्याय क्रमांक चार हा दोन लाख पाच हजार असा पर्याय आहे. म्हणजे इथे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अडीच लाख म्हणजे दोन लाख आणि पन्नास हजार, हे लक्षात ठेवा. दीड लाख म्हटलं तर एक लाख आणि पन्नास हजार आपल्याला सांगावं लागेल. या पद्धतीनं पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पाच लाख दोनशे पाच या संख्येचे अक्षरातील लेखन कोणते? बघा मी संख्या वाचलेली आहे तर तीच तिचंच त्याच पद्धतीने अक्षरी लेखन येईल. पाच शून्य दोन शून्य पाच असं येईल का? तर नाही. पाच लक्ष दोन हजार पाच असंही येणार नाही. दोनशे पाच आहे, लक्षात घ्या, दोन हजार पाच नाही. पन्नास हजार दोनशे पाच असंही येणार नाही, कारण सहा अंकी संख्या आहे. पाच लक्ष दोनशे पाच तर हे उत्तर त्याचं योग्य आहे, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहूयात. आठ ल म्हणजे आठ लक्ष चार दश हजार चार शतक आणि नऊ एकक बरोबर किती? आपण एखादी संख्या विस्तारित रूपात मांडलेली असते, आपण त्याची बेरीज करून शेवटी उत्तर लिहित असतो. त्याच पद्धतीनं ही संख्या जी आहे ती आठ लक्ष चार दश हजार म्हणजे चाळीस हजार अशी त्याची किंमत होते. चार शतक म्हणजे चारशे आणि नऊ एकक नऊ, म्हणजे ही संख्या चारही पर्याय आपण पाहूयात आणि चार पर्यायापैकी आठ लक्ष चाळीस हजार चारशे नऊ असं त्याचं योग्य उत्तर असणार आहे. बऱ्याच वेळा असं होईल, चार दश हजार म्हटले तर इथं बऱ्याच वेळा मुलांचा गोंधळ होऊ शकतो. आठ लक्ष चार हजार नऊशे चार हा जो पर्याय आहे तो त्यांना योग्य वाटेल आणि तो कदाचित उत्तर म्हणून घेऊ शकतील, परंतु पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. दहा दश हजार म्हणजे टिंबटिंब, दहा दश हजार, एक दश हजार म्हणजे दहा हजार, मग दहा दश हजार म्हणजे दहा हजार गुणिले दहा म्हणजे त्याची किंमत होते एक लक्ष. लक्षात ठेवा, दहा दश हजार म्हणजे एक लक्ष. पर्याय क्रमांक तीन उत्तर चूक आहे. तर अशा पद्धतीने आज आपण संख्याज्ञान या घटकांतर्गत सहा अंकी संख्यांचं वाचन व लेखन कसं करायचं हे पाहिलेलं आहे. त्याचबरोबर याच्यावर आधारित काही प्रश्न आपण सोडवलेले आहेत. त्याचा अधिक सराव करण्यासाठी W W W dot learnify dash academy academy dot com या वेबसाईटला भेट द्या आणि त्या ठिकाणी या घटकावर आधारित असणारी जी टेस्ट टेस्ट आहे ती टेस्ट सोडवा आणि अधिकचा सराव करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.